दरवर्षी पहिल्याच पावसात कल्याण डोंबिवलीत नालेसफाईची पोलखोल होते. यंदा देखील पावसाळ्याच्या तोंडावर केडीएमसीकडून नालेसफाईची कामं हाती घेण्यात आली आहेत. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी केडीएमसी अधिकाऱ्यांसह नालेसफाईच्या कामांची पाहणी केली आहे. विठ्ठलवाडी येथील नाला, 100 फूट रस्त्याच्या नाल्याची पाहणी केली. यावेळी सुलभा गायकवाड यांनी नालेसफाईची कामे समाधानकारक नसल्याचं सांगितलंय. दरवर्षी नालेसफाईच्या कामात निष्काळजीपणा केला जातोय, त्यामुळे शेकडो घरांमध्ये पाणी शिरतंय. जागोजागी कचऱ्याचं साम्राज्य आहे. ठेकेदाराकडून कामांमध्ये हलगर्जीपणा केला जातोय. याबाबत महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नालेसफाईची कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्यात. याबाबत महापालिका आयुक्तांची भेट घेणार असल्याचं सुलभा गायकवाड यांनी सांगितलंय.
आता आम्ही फिरत आहोत इकडे नाळेसफाईचं काम बघत आहोत. तर कुठे पण असं समाधानकारक नाळेसफाई झालेली नाही आहे आणि आता 7 तारखेपासून पाऊस पडेल तर नाळेसफाई झाली नाही, त्याच्यामुळे लोकांच्या घरांना पाणी जाऊ शकतो आणि ते त्रास होऊ शकतो लोकांना. त्याकरिता या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर ते जे नाल्या अजून साफसफाई झाली नाही ते करून घ्यावे आणि कचऱ्याचे जे ढीग दिसतात आजूबाजूला या संदर्भात आयुक्तांची लवकरात लवकर भेट घेऊन आम्ही त्याच्यावर मार्ग काढू.